आज आम्हा मैत्रिणीची गंमतच झाली हो. माझी मैत्रीण आणि मी स्वर्गात भेटलो. मी तिला विचारलं, अगं तू कशी मरलीस? तिनं पण मला सांगितलं, अगं मला खूप थंडी वाजली गं म्हणून मी मरले. मग तिनं मला विचारलं, अगं पण तू कशी मरलीस? मी पण सांगितलं, अगं मला माझ्या नवऱ्यावर खूप संशय होता गं, की त्याच्या आयुष्यात दुसरं कोणतरी असेल म्हणून. मी कामाला जायचं नाटक केलं आणि दुपारचीच घरी आले. तर बघते काय, माझा नवरा निवांत आराम करतोय, ते बघत झोपलाय. मी आले, अख्खं घरभर शोधलं बघ, मला कोणच सापडलं नाही. कपाटात बघितलं, बेडखाली बघितलं, इकडं तिकडं बघितलं. त्या कारणानं माझा BP low झाला, मला अटॅक आला, म्हणून मी मरले का. नंतर तिनं मला सांगितलं, अगं तू जर जरा फ्रीज उघडून बघितलं असतं तर आज आपण दोघे पण जिवंत असतो. नाही बघितलं.